ऊपर चोरी का गुन्हा दाखल नहीं करते, इसके लिए वो खड़े नहीं हुए. अपना काम उनको सपोर्ट करना, वो अपने लिए खड़े.
पैसे माहिती.
चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है.
मी जवळजवळ 15 वर्ष झालं माझं मलकापूर बँकेमध्ये खातं आहे. 15 वर्षापासून जी काही थोडीफार रक्कम आमच्याकडे गोळा होत होती, ती आम्ही सेव्हिंगच्या माध्यमातून एक डिपॉझिट म्हणून त्याच्यामध्ये ठेवत होतो. कालांतरानंतर त्याची थोडीफार मोठी रक्कम होत गेली. त्यानंतर अचानकली आरबीआयने निर्बंध आणले. निर्बंध आणल्यामुळे आमच्यासारखे लाखो ठेवीदार आज अचानकली एकदम हतबल झाले. त्यांच्याकडे एक रुपया पण आला नाही. संचेती साहेबांनी काही लोकांना लोन वाटले असतील, नसतील वाटले, त्याच्याबद्दल आम्हाला काही द्वेष नाही, राग नाही, काही नाही, काही नाही. त्यांनी त्यांचं लोन वाटलं असेल. आमचं म्हणणं आहे, सामान्य ठेवीदाराचं एकच मत आहे, आमचे ठेवलेले पैसे आम्हाला वापस देण्यात यावे.